भिंगार अर्बन बँकेला दणका, या सभासदाचा सर्वसाधारण सभेचा सभासदत्व रद्दचा ठराव फेटाळला. Bhingar Urban Cooperative Bank Limited Bhingar ही maharashtra सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत नोंदवण्यात आलेली संस्था आहे. Bhingar Urban Cooperative Bank Limited Bhingar या संस्थेनं सभासद मुकेश झोडगे यांचे सभासदत्व रद्द करण्याबाबतचा वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस या सभेमध्ये ठराव मंजुरी मिळण्याबाबत पत्रान्वये प्रस्ताव जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर या कार्यालयात सादर केला होता. Bhingar Urban Cooperative Bank Limited Bhingar या बँकेनं सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर या कार्यालयाचे पत्रान्वये बँकेचे कार्यक्षेत्र राज्य असून सदर बँकेचे निबंधक हे कार्यालय असल्याने बँकेने सादर केलेला प्रस्ताव आवश्यक त्या कार्यवाहीसाठी या कार्यालयात सादर केला होता. एकशे पंधराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत फेटाळण्यात आला होता. यानंतर मुकेश झोडगे यांनी सभेत गैरवर्तन केल्याने सभेत उपस्थित सदस्यांनी त्यांचे सभासदत्व कायमचे रद्द करून शेअर्सची रक्कम रिझर्व्ह फंड खाती वर्ग करण्यात यावीत अशा आशयाचा प्रस्ताव जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर या कार्यालयास पाठवण्यात आला होता. या प्रकरणी सभासदाला म्हणणे मांडण्यासाठी संधी दिल्याचं दिसून येत नाही. Bhingar Urban Cooperative Bank Limited Bhingar या बँकेने मुकेश झोडगे यांना सभासदत्व रद्द करण्याबाबत कोणतीही नोटीस बँकेकडून देण्यात आली नाही. सभासद मुकेश झोडगे यावेळी म्हणाले की भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा सभासद असल्यामुळे माझे कायदेशीर आणि नैतिक मार्गाने बँकेच्या हिताचे आणि बँकेच्या सभासदांच्या हिताचं काम असणं आवश्यक असून त्याप्रमाणे मी बँकेचे आणि बँकेच्या सभासदांचे हित सर्वतोपरी मानून बँकेतील बेकायदेशीर आणि अंधाधुंद कारभारास सडेतोड पद्धतीने कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने प्रामाणिकपणे विरोध करत आलेलो असून सभासद आणि बँकेच्या हितासाठी सदैव मी समर्थन केलं आहे. माझ्या नैतिक आणि कायदेशीर समर्थनामुळे आणि माझ्या बेकायदेशीर कृत्यास असणाऱ्या विरोधामुळे बँकेतील अनेक कर्मचारी, पदाधिकारी यांचे घोटाळे बाहेर येण्याची शक्यता निर्माण झाली आणि त्यांना मन मानेल त्याप्रमाणे वर्तन करण्यास प्रतिबंध होऊ लागला. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून सदरील बेकायदेशीर कृत्य करणारे लोक माझ्या विरोधात कट कारस्थान रचत असल्याचं त्यांनी म्हटलंय.